चला लक्ष द्या सर्वांनी. अर्थातच अभिजीत पवार मित्र परिवाराच्या माध्यमातून आयोजित जी क्रीडा स्पर्धा होती, 3 दिवसाचा दिनक्रम, 3 दिवसांच्या कालावधीमधील अतिशय रंगतदार हा क्रिकेटचा दैदिप्यमान सोहळा आपण एन्जॉय केला, साजरा केलात. या क्रीडा स्पर्धेचे सर्वेसर्वा सन्माननीय अभिजीत दादा पवार यांच्या संकल्पनेतून ही क्रीडा स्पर्धा आपल्या भेटीसाठी आली आणि अर्थातच अनेक मुंबईचे संघ, इथले स्थानिक संघ, महिला संघ यांना कुठेतरी एक चांगला प्लॅटफॉर्म मिळाला, एक चांगलं क्रीडांगण मिळालं खेळण्यासाठी. ज्या आयोजन समितीने ही क्रीडा स्पर्धा आयोजित केली, एकदा सर्वांनी जोरदार टाळ्यांनी मात्र या आयोजन समितीला आपण कौतुक करूयात, कारण गतवर्षी, यंदा वर्षी आणि येणाऱ्या नेक्स्ट वर्षी देखील ही क्रीडा स्पर्धा आपल्या भेटीसाठी येणार आहे. त्यामुळे नक्कीच या क्रीडा स्पर्धेच्या माध्यमातून आयोजन समितीचं आम्ही कौतुक करतो आणि वळतो असलेल्या मुख्य पारितोषिक वितरणाकडे. तर इंडिव्हिज्युअल पारितोषिक असणारे, इंडिव्हिज्युअल पारितोषिकाकडे वळत असताना सर्वप्रथम सर्वोत्कृष्ट गोलंदाज. आज अनेकांची गोलंदाजी तसं पाहता प्रभावी राहिली, तसं पाहता काहींची गोलंदाजीमध्ये चुकी झाली, सावरली, अनेकांनी त्या चुकांमधून काहीतरी नवीन केलं आणि अनेकांनी नवीन गोष्टी करत असताना काहीतरी वेगळं पण इकडे मात्र दाखवून दिलं. अर्थातच ते वेगळेपण होतं त्या गोलंदाजाचं, ज्याने असलेल्या गोलंदाजीच्या शैलीवरती काल मात्र ती मॅच अशी काही कठीण होती ज्या मॅचला मात्र विजयाचे एक आशेचे किरण जागे करून दिले आणि तो विजय मिळवण्यामध्ये त्याचा देखील महत्त्वाचा वाटा राहिलाय. अर्थातच त्या गोलंदाजाने 6 बॉल 4ची मॅच डिफेन्स केली. तो गोलंदाज आहे सचिन. सचिनला मात्र इथे उत्कृष्ट गोलंदाजचा हा किताब जातोय. अर्थातच मिळणार आहे बेस्ट ट्रॉफी आणि स्मार्ट वॉच. प्लेअर देखील तेवढा स्मार्ट आहे. सचिनला मात्र आपले अभिजित दादांच्या माध्यमातून हा सन्मान दिला जातोय. सचिन यायचे, कॉंग्रॅच्युलेशन. तदनंतर जाऊयात उत्कृष्ट फलंदाज. उत्कृष्ट फलंदाज म्हणून तो खेळाडू नक्कीच इथे मात्र झडत होत, इथे मात्र प्रयत्न करत होता, संघर्ष करत होता. त्याचा बराच मोठा फॅन फॉलोइंग आपण पाहिला, त्याच्या पाठीराखे होते, पण अर्थातच त्याच्या पाठीराख्याला देखील कुठेतरी स्वप्न होतं की आमचा संघ विजयी व्हावा. पण राहिलेलं स्वप्न जरी अपूर्ण राहिलं तरी त्याची कारकीर्द मात्र इथं अविस्मरणीय राहते. अर्थातच नो डाऊट विराजला मात्र जातोय उत्कृष्ट फलंदाज. आज जबरदस्त कामगिरी केली आहे, त्यामुळे विराजला उत्कृष्ट फलंदाजाचा हा किताब जातोय. मी अभिजित दादा यांना विनंती करतो पुन्हा एकदा त्याला सन्मानित करायचंय.
Congratulation Viraj. Smart watch आणि ही ट्रॉफी दिली जाते. आणि त्यानंतर LED TV, जो ही TV घरी घेऊन जाईल, पूर्ण संघाला आपल्या फॅमिलीला देखील समृद्ध करणार आहे. या टीव्हीवरती मात्र कोणाचं नाव कोरलं जातंय, काय वाटतं कोण असेल तो खेळाडू, कोण आहे? खऱ्या अर्थाने ही संपूर्ण क्रीडा स्पर्धा पाहता अनेक खेळाडू प्रभावी करत होते, अनेक जण विक्रमाच्या रेसमध्ये होते, पण तो असा काही आला ज्याने 2 दिवसांचा अनेकांचा विक्रम एका दिवसामध्येच मोडीत काढला आणि त्या खेळाडूने मात्र आपल्या संघाला मात्र विजयाचा फायनलचा दिवस जरी गाठू शकला नाही तरी स्वतःचा मात्र विजय या टीव्हीच्या माध्यमातून निश्चित केलाय. अर्थातच सागर गावडे, सागरला मात्र हा किताब जातोय. सागर यायचंय, एक जबरदस्त कामगिरी केली आहे. आज घरी मात्र हा LED TV घेऊन जाणार आहे. उत्कृष्ट मॅन ऑफ the सिरीजचा हा खेळाडू म्हणून इथे मात्र त्याला पुरस्कृत केलं जात आहे. कॉंग्रॅच्युलेशन सागर. कुठेतरी सागरने मॅच बनवली होती, पण थोडंसं सागर देखील काहीशा चुकांमुळे सागर माघारी पडला. Congratulation Sagar. LED TV, मला वाटतं सागर ही TV ज्यावेळी ऑन करेल ना त्यावेळेस पहिलं पुन्हा एकदा यूट्यूबवरती याच मॅचचा प्रवास पाहणार आहे. ही क्रीडा स्पर्धा पुन्हा एकदा अनुभवेल. चला तदनंतर असलेल्या आपल्याला 3 पारितोषिकाकडे वळतोय. कॉंग्रॅच्युलेशन सागर. सागर काही मनोगत व्यक्त करायचंय? Thank you. Okay. तर तृतीय क्रमांकाचा विजेता संघ आहे, ज्या संघाची नक्कीच इथे वाटचाल आपण पाहिली, त्या संघाला विनंती असेल व्यासपीठावर यायचे. अर्थातच संघवी फंटर्स हा संघ तृतीय क्रमांकाचा मानकरी ठरतोय. कॅश प्राईज 22,222 रुपये, आकर्षक ट्रॉफी. चला यायचंय, संघाने यायचंय. आयुष असतील, सागर असतील, आपले प्रवीण असतील, प्रसाद असतील, बरीच स्टारकास्ट आहे, गीत असेल, सर्वांनी यायचंय. कॅश प्राईज 22,222 रुपये आणि हा असलेला आकर्षक करंडक पाहायला मिळतोय.
जोरदार टाळ्या झाले पाहिजेत. Thank you. त्यानंतर आपण द्वितीय पारितोषिकाचा संघ आहे बबड्या बॉईज, आपण यायचे. कॅश प्राईज 33,333 आहे आणि आकर्षक ट्रॉफी. द्वितीय पारितोषिक संघ आहे बबड्या बॉईज, कळवा परिसराचा हा संघ आहे. 33,333 रुपयांचं कॅश प्राईज या संघाला मात्र दिलं जात आहे. आज जबरदस्त कामगिरी केली या संघाने. अनेक स्टारकास्ट आहेत. Thank you. आणि असलेल्या या क्रीडा स्पर्धेचा हकदार मानकरी, ज्याने ही क्रीडा स्पर्धा मात्र चर्चेत आणली आहे आणि या करंडकावरती नाव कोरलंय, विकी पॅकर ठाणे ह्या संघाला मात्र हे प्रथम पारितोषिक आणि ही ट्रॉफी जाते. कॅश प्राईज 44,444 रुपये. अभिजित दादांच्या माध्यमातून हे पारितोषिक दिलं जात आहे. या चेकवरती आपण पाहतोय अभिजित दादा आपली स्वाक्षरी करतायत. चला टीम मेंबर, टीम सपोर्टर या फोटो घ्या.
कॅश प्राईज 44,444 रुपये, आकर्षक ट्रॉफी. संघ विकी पॅकर ठाणे आज मात्र स्टेशन वाईजच्या माध्यमातून लढत देत असताना फायनलच्या अंतिम प्रवेश केला आणि फायनलवरती नाव कोरले. कॉंग्रॅच्युलेशन संघ. आणि त्याचबरोबर आपण काही सन्मान करतो इकडे स्कोरिंगसाठी ज्यांनी कार्य केलं, आयुष यायचंय, आयुष यायचंय पटकन. आयुषचा सन्मान होतोय. आयुष ये. अतिशय छानरित्या गुणलेखनाची जबाबदारी होती, आयुषने पार पाडली. आयुषला मात्र सन्मानित केलं जातंय. आयुषचा सन्मान होतोय. कॉंग्रॅच्युलेशन आयुष. त्यानंतर आपण पुढचा सन्मान करतोय आपले असलेले या 3 दिवसांचे पंच ज्यांनी कामगिरी केली, आमचे मनीष सर असतील, संतोष सर असतील, पंचांचा सन्मान करायचा आहे. मनीष सर, संतोष सर आपण पण या. नक्कीच 3 दिवसाची क्रीडा स्पर्धा सक्सेस करण्यामागे पंचांची देखील महत्त्वाची वाटचाल राहिली आहे. अनेक निर्णय मात्र त्यांनी मात्र अतिशय सुरेखरित्या मात्र पार पाडले. संतोष सरांना देखील सन्मानित केले जाते.
त्यानंतर आपण आपली यूट्यूब लाईव्हची टीम आहे, SS live YouTube live यांचा टीम मेंबर विराज, पुष्पा, अभिजित, रोहित आहेत. चला या. SS live Shailesh Patil आणि पराग पाटील यांचा हा टेक्निकल वर्ग आहे. SS live या, SS लाईव्हची टीम आहे. SS live यांचा सन्मान होतोय. Thank you.
Hello. तसेच लागोपाठ 3 दिवस आपल्याला त्यांचा आवाज ऐकायला लागला. व्हॉइस ऑफ विक्रोली विशालजी जावीर यांचा सत्कार करण्यात येणार आहे. व्हॉइस ऑफ विक्रोली विशालजी जावीर यांचा सत्कार करण्यात येईल. आपल्याला लागोपाठ 3 दिवस आपल्याला यांचा आवाज ऐकायला आला या स्पर्धेबद्दल. नक्कीच लागोपाठ 3 दिवस आपल्याला आवाज ऐकायला भेटला आपले विशाल सर, नक्कीच धन्यवाद.
हॅलो. तर अर्थातच अभिजीत पवार मित्र परिवाराची असलेली आयोजन समितीची ही क्रीडा स्पर्धा यंदाच्या वर्षामध्ये इथे मात्र यशस्वीरित्या संपन्न झाली. हे असलेलं पर्व तिसरं इथे मात्र संपतं असं आम्ही जाहीर करतो. येणाऱ्या कालावधीमध्ये ही क्रीडा स्पर्धा पुन्हा एकदा उत्तरोत्तर प्रगती तर नक्की करणार आहे. काहीतरी नाविन्यपूर्ण वैशिष्ट्यपूर्ण या क्रीडा स्पर्धेच्या माध्यमातून आपल्याला नक्कीच पाहायला मिळणार. तर आता आम्ही मात्र आपली रजा घेतो. आपण मात्र भेटूयात पुढच्या वर्षातील नव्या असलेल्या नव्या क्रीडा स्पर्धेच्या माध्यमातून, नवीन रूपरेषेच्या माध्यमातून. तुर्तास आपली रजा घेतो. Thank you, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय क्रिकेट, जय भारत.